गर्भार एखादी अन व्यथा मुद्दाम करते ठार एखादी. की होत असते वेदना गर्भार एखादी अन व्यथा मुद्दाम करते ठार एखादी. केवढा माणूस हा खंबीर असतो पण, गिरी सर, केवढा माणूस हा खंबीर असतो पण फक्त डोळ्यानेच करते गार एखादी. केवढा केवढा माणूस हा खंबीर असतो पण, राजू भैया, केवढा माणूस हा खंबीर असतो पण फक्त डोळ्यानेच करते गार एखादी अन व्यथा मुद्दाम करते ठार एखादी. जर कधी जर कधी कव्हरेज नसले काळजाला या, जर कधी कव्हरेज नसले काळजाला या, जर कधी कव्हरेज नसले काळजाला या, पत्र पाठव कर निनावी तार एखादी, अन व्यथा मुद्दाम करते ठार एखादी. गझल ठेवतो की पेरणी खुडणी सुगी सोप्यात गेली, पेरणी खुडणी सुगी सोप्यात गेली, पेरणी खुडणी सुगी सोप्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली.
वा.
पेरणी खुडणी सुगी सोप्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली. नेमका सौदा तिचा तेव्हाच झाला, सोनवणे सर, की नेमका सौदा तिचा तेव्हाच झाला, नेमका सौदा तिचा तेव्हाच झाला, लोकशाही आपली खोक्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली. फ्लॅट गाडी घेतली, फ्लॅट गाडी घेतली, केला नवसही, की फ्लॅट गाडी घेतली केला नवसही, त्यापुढे मग सॅलरी हप्त्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली. की फ्लॅट गाडी घेतली, सबका सर, फ्लॅट गाडी घेतली केला नवसही, फ्लॅट गाडी घेतली केला नवसही, त्यापुढे मग सॅलरी हप्त्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली, पेरणी खुडणी सुगी सोप्यात गेली. कोवळ्या हातात झेंडे पाहिले अन, कोवळ्या हातात झेंडे पाहिले अन, कोवळ्या हातात झेंडे पाहिले अन, खेद हा पुढची पिढी ही त्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली.
सुनील दादा, शेवटचा शेर. ना कुण्या व्यसनात वा प्रेमात गेली. साई सर, ना कुण्या व्यसनात वा प्रेमात गेली, ना कुण्या व्यसनात वा प्रेमात गेली, जिंदगी मतल्यात अन मत्त्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली, पेरणी खुडणी सुगी सोप्यात गेली, जिंदगी मग शेवटी जात्यात गेली.
हाँ, क्या बात है.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.